मित्रांनो, आज आपण पाहूया स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट या मालिकेतील मुक्तेचे खरे जीवन कहाणी. मुक्ताचे खरे नाव Tejashri Pradhan असे आहे. तेजश्रीचा जन्म 2 जुलै 1988ला मुंबई येथे झाला. ती 2024नुसार 36 वर्षाची आहे. तिची उंची 5 फूट 6 इंच असून तिचे वजन 50 किलो आहे. तेजश्री ही ग्रॅज्युएट असून तिने आपल्या ग्रॅज्युएशन मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये पूर्ण केले आहे. तेजश्रीने 2024मध्ये अभिनेता शशांक केतकरसोबत लग्न केले होते, पण त्यांच्या अंतर्गत कारणांमुळे 2016ला त्यांनी घटस्फोट घेतला. तेजश्री आत्तापर्यंत मराठी मालिका, चित्रपट, नाट्य अशा तिहेरी माध्यमातून भूमिका साकारत आली आहे. तेजश्री एपिसोडसाठी अंदाजे 40,000 रुपये इतके मानधन घेते. तेजश्री आत्ता प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये मुक्ताची भूमिका साकारत आहे. त्यांची भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील मुक्ता म्हणजेच अभिनेत्री Tejashri Pradhan आवडते का, हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा.